देवाची स्वरूपे आई आणि वडील देवाची रूप आहेत आणि ती देवाची रूपं जर आपल्या घरातून गेली तर त्यांच्या हस्ती कुठेही सोडायला जाऊ नका. ना नाशिकला, ना आळंदीला, ना देहूला, कुठेच जाऊ नका, ना पंढरपूरला. त्यांच्या हस्ती घ्या, सरळ शेताचा खड्डा करा, खड्ड्यात हस्ती विसर्जित करा. काय आवडायचं माझ्या आईला आणि बापाला? माझ्या आई बापाला आंबे फार आवडायचे. जा आंब्याचं रोपटं आणा, त्या हस्तीवर आंब्याचं रोपटं लावा, त्याला खतपाणी घाला, ते रोपटं वाढत वाढत जाईल, वर्षांनी त्याला फळ येतील ना, त्या झाडाखाली आई बापाचं वर्ष श्राद्ध साजरं करा. कायम तुम्हाला झाडाच्या रूपानं तुमचे माझे आई वडील सावली देत राहील. म्हणून वृक्षवल्ली आम्हा सोयरे वडसरी. किती सांगितलं तरी लोक हस्ती सोडायला जातेतच नाही. किती सांगितलं तरी लोक घरात हस्ती बापाच्या ठेवत नाही. एखादा बाप 75ला गेला, अंत्यविधी झाला, लेकराला असं वाटलं आपला बाप काबड कष्ट केलं, लहान असताना आई वारली, दुसरं लग्न बापानं केलं नाही, बाप आई झाला, आई तो झाला, बापही तो झाला, त्यानं मला लहानाचं मोठं केलं आणि आई बंगला बांधला, बंगल्यात बाप राहायला जायचा, तर बाप वारला. आता कमीत कमी बापाच्या हस्ती तरी बंगल्यात न्याव्या म्हणून सावडलेल्या हस्ती घेतल्या, एका कलशामध्ये घरी आला आणि नेमका बंगल्यात जायचा. लोकांनी अडवलं, म्हणजे बंगल्यात हस्ती ठेवू नका, घराला शाप लागतो. प्रामाणिकपणे सांगावं, तुम्हालाही मुलं आहे, मलाही मुलं आहे, कुणाला वाटतं बरं आता जिवंतपणे इथं आपल्या मुलाचं वाटोळं व्हावं? कोणी एवढी आता लोक आहेत ना, कुणाला वाटतं आपल्या मुलाचं वाटोळं व्हावं? आणि घराला कोणाकोणाला वाटतं शाप देऊ आपल्या घराला? वाटतं का हो जिवंतपणी? मग एक विचार करा, जिवंतपणी मला वाटत नसेल की माझ्या मुलांचं वाटोळं व्हावं, मग मेल्यानंतर मला कसं वाटेल माझ्या मुलांचं वाटोळं व्हावं? जगाच्या पाठीवर जिवंत असा, मेलेला असा तरी मुलाचंच भलं व्हावं हे दोनच पीठाला वाटू शकतं, एक मातृपीठ आणि एक पितृपीठ. म्हणून लक्षात ठेवा, आई वडील कधीच शांती करण्याची गरज नाही. त्यांनी त्यांची केव्हाच पोटाची शांती केली ना आपली पोटं भरली, म्हणून आपण शांततेने जन्माला आलो बांधवांनो. हे ज्याला कळलं त्याला जीवनाचा अर्थ कळाला. आई वडील कधीच शाप देऊ शकत नाही. सोडा त्या झाडाच्या हस्ती आणि ठेवा देव्हाऱ्यावरती आणि आई वडिलांची 13 दिवस पूजा करा आणि 13व्या नंतर हस्ती बाहेर काढून त्याचं विसर्जन करून खऱ्या अर्थाने त्याच्यावर झाडं लावा, तेव्हा आम्हालाही क्रांती कळाली. सांगू, आई वडील कधीच शाप देऊ शकत नाही. एक दृष्टांत देऊन जातो. एका आईनं मुलाला जन्माला घालावं, मुलगा जन्माला आणि मुलगा जन्माला आल्यानंतर त्या आईनं त्या मुलाचा बाप गेला. आईनं बाप व्हावं, मुलाला लहानाचं मोठं करावं. 25 वर्षाचा मुलगा झाला. 25 वर्षाला लग्न लावून दिलं, टुमदार लग्न लागलं, मुलाचं सगळं झालं आणि 2-3 वर्ष चांगली गेली. तिसऱ्या वर्षाला चंगरी भंगरी मित्रांचा नाद लागला आणि दारूचं व्यसनही लागलं, असणारी वेश्येचाही नाद लागला. बायको स्वतःची सोडून दिली, जमीन जुमला सोनं नाणं सगळं वेश्याने घेतलं. आणि सगळ्यात शेवटी वेश्याने विचारलं, तुझा आवडतं कोण? वेश्याला असं वाटलं पटकन माझं नाव घेईल आणि त्यानं नाव घेतलं, सगळ्यात माझी आवडती आई. आई म्हटल्याबरोबर तिला राग आला आणि तिने सांगितलं, जा तुझ्या आईचं मला काळीज हवंय, आणतो, जी माझ्यासाठी जगली ना ती माझ्यासाठी मरायला तयार होईल. आला घरी, आई आई मला जी आवडते ना तिने तुझं काळीज मागितलंय. आई म्हणते, बाळा जगले तुझ्यासाठी, मरणे तुझ्यासाठी, अख्खा देह तुझ्यासाठी झिजवला, काय हवंय तुला? काळीज ना कोपऱ्यात विळा पडला घे. पोराने विळा घ्यावी, आईची छाती फाडावी, आनंदाच्या भरात काळीज घ्यावं आणि पोरानं पळता पळता एका दगडाला ठेसाळावं आणि उडून बाजूला काळीज पडलं आणि इकडं बाळ पडलं तर इकडं पडणारं काळीज म्हणतंय, बाळ तुला लागलं का? एवढी प्रेम करणारी आई घराला कधीच शाप देऊ शकत नाही आणि एवढा प्रेम करणारा बाप घराला कधीच शाप देऊ शकत नाही. त्या ब्राह्मण कुलचट कल्पनेतून बाहेर पडा आणि आई वडील हे सदैव दैवत आहे, म्हणून आई वडिलांची मेल्यानंतर सुद्धा फोटो घरात ठेवा, हार लावा आणि त्याचं पूजन करून घरातून बाहेर पडा. आई वडील रोज तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. त्या गुरुचं फिरूचं काही ऐकू नका. गुरु गुरु फिरून येतो आणि सांगतो तुमच्या घरात आई वडिलांचे फोटो ठेवू नका, वरच्या पित्राला त्रास होतो. मला प्रश्न पडतो, इथं बसणाऱ्या माणसाला कसं काय मंगळावरची शांती कळते, इथं बसणाऱ्या माणसाला कसं काय पलीकडे पित्राला त्रास होईल? आणि त्याचा गुरु गेला आणि त्या गुरुचा फोटो घरात लावला आणि त्याला अगरबत्ती ओवाळत बसला. मग मला प्रश्न पडला, आई वडिलांचे फोटो ठेवले की पित्राला त्रास होईल, मग गुरुला काय पित्र नाहीच का? मग गुरुला नाही का पित्राला त्रास व्हायचा? फार मागे आपला समाज आहे. म्हणून आई वडिलांचे फोटो मरते दमतक भिंतीला ठेवा आणि त्यांची पूजा करून घराच्या बाहेर पडा, तर तुमच्या जीवनाचा तुम्ही भवसिंधू पार करू शकला. आणि मग तुकोबाराय म्हटले, हे जर नाही कळालं तर लक्षात ठेवा, ज्या देहावर तुम्ही ग करताना तो देह कसा आहे, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. एक दिवस आयुष्य कणाकणाने काळ खाणार आहे आणि आयुष्य हे संपणार आहे बांधवांनो. मग आयुष्य जर कणाकणाने काळ खाणार असेल तर हा देह कुणाचा आहे? देह एक काळाचे, धन एक कुबेराचे, एक एक मनुष्याचे पाय आहे. पहा, देह कुणाचा आहे? काळाचा आहे. पहा, या देहावर आपलं नाव एका कुठपर्यंत आहे? प्राणज्योत मालवले की आपलं नाव संपलं. पहा, समजा आता या देहाला गणेश महाराज फरताळे म्हणतात, या देहाला गणेश महाराज फरताळे म्हणतात आणि गणेश महाराज फरताळेंना ऍडमिट केले हॉस्पिटलमध्ये आणि 103 नंबरचा माझा बेड आहे. डॉक्टरना सिस्टरना सांगितलं 103 नंबरचा पेशंट, 103 नंबरच्या पेशंटला सलाईन लावते, फरताळे महाराज त्यांना सलाईन लावून या. त्या सिस्टर आल्या, मला सलाईन लावलं, निघून गेल्या. तासाभराने माझी प्राणज्योत मालवली आणि तेच डॉक्टर म्हणले 103 नंबरचे जे पेशंट आहेत ना त्यांची बॉडी पोस्टमॉर्टम लावली. किती वेळात बॉडी झाली? फक्त प्राणज्योत मालवली आणि बॉडी माझी झाली. म्हणजे शरीराला फक्त नाव आहे, तुकाराम, सखाराम, प्रथमेश, अनिल, सुनील, दिलीप, काय असतील ती नावं फक्त या देहाला आहे. आणि या देहाचा आत्मा निघून गेला की या देहाला फक्त ममी म्हणजे बॉडी म्हणतात. आणि ही बॉडी 3.5 तासाच्या वर राहत नाही, त्याला आगडागच द्यावा लागतो. आणि मग नर हरी सोनार म्हणतात, एक लक्षात ठेवा, शरीराची होय माती अंती जाणे मसणवटी. सगळ्यात शेवटी हा देह मसणवटी जाणार आहे आणि या शरीराची माती होणार आहे. या शरीराची माती होताना तुमच्या बरोबर कुणीच येणार नाही ना, सगळे सोयरे नात गोत कुणीच नाही, मुलगा नाही, पत्नी नाही, कुणीच नाही. सगळं तुम्हाला आग्नेयाग दिला, गाडगं फोडलं, बोंब ठोकली की सगळे आपापल्या घरी जाणार आहे आणि तुम्ही अंतिम शेवट गावाच्या बाहेर जळत राहणार आहे ते एकटेच. मग लक्षात ठेवा, एकटं मला जर कायमचं जळायचंय गावाच्या बाहेर तर मी वारंवार दुसऱ्यावर पदोपदी का जळावं, हे ज्याला कळलं त्याला जीवनाचा अर्थ कळाला. म्हणून जळणं थांबवा आणि माणसातला माणूस समजून घ्या. क्षणभंगूर जीवन आहे, इथं जीवनाचा भरवसा नाही. आता प्रामाणिकपणे सांगू, एक काळ 1 लाख वर्षाचा होता असं म्हणतात, त्याच्यानंतर 1000 वर्षाचा काळ आला असं म्हणतात. आता कलियुगामध्ये 100 वर्षाचं आयुष्य आहे. आता आपण असा विचार करू, आता 80 वर्षाचं लाईफ आहे. आता फक्त आपलं वय किती आहे याच्यावरती 80 वजा करा. मग आपलं वय 40 असेल, वजा केलं 80, 40 वर्ष राहिले. एखाद्याचं 60 असेल, 20 वर्ष राहिले. एखाद्याचं 79 असेल, एकच वर्ष राहिलं. मग विचार करा, उरलेलं आयुष्य आपण काय करतो? उरलेल्या आयुष्यातले रात्रीचे दिवस सोडून द्या, ते गेले झोपेमध्ये. उरलेले निम्मे आयुष्य व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, 10वा माहिती, 13वा प्रवचन, हरिकीर्तन यासाठी गेले. मग उरलेलं आयुष्य मी माझ्या भगवंतासाठी खर्च केलं का याचा विचार बारकाईने करा. जो देह देवानं दिला तो त्याच्या भजनासाठी मी घालवलं का? म्हणून बांधवांनो, आपण सप्त्याच्या प्रवचनाला येते नाही म्हणून वर्ष श्राद्ध, 5.25 महिने, तुमचं दसक्रिया विधी, पुण्यस्मरण याला प्रवचन कीर्तन येण्याचं कारण काय? कमीत कमी तेवढा तास दीड तास तरी आम्हाला नामस्मरण करता यावं म्हणून हा विधी या ठिकाणी प्रवचन रूपी घाटावरचा इथं आला आणि माणसाला पुण्यत्वाचा प्राप्ती होण्यासाठी हे सगळं आहे. क्षणभंगुर जीवन याचा भरोसा नाही. याचा जर भरोसा नसेल तर बांधवांनो, इथं कोणीच अमरत्वाचा पट्टा घेऊन नाही. मायकल जॅक्सन सारखा कलाकार म्हणतो मी 15 डॉक्टर ठेवलेत आणि मला 150 वर्ष जगायचंय. 51 वर्ष कंप्लीट करू शकला नाही मायकल जॅक्सन, त्याला जावं लागलं. इथं आलेल्या प्रत्येक माणसाला जावं लागतं, कारण जन्म आहे नंतर त्याच्यानंतर मृत्यू ठेवलेलाच आहे. जन्माचं ठिकाण निघून गेले. तुम्ही जन्माचं पान किती वेळा उचकू शकता, पण मृत्यूचं पान इथं बसलेल्या माझ्यासहित कुणालाही उचकटता आलं नाही. जर मृत्यूचं पान कळालं असतं ना, माणसं इथं आनंदी राहिली नसती. पहा, रामराव श्यामरावला भेटले असते, म्हणले असते कधी जायचंय, झाला आता रक्षाबंधन झाली, अजून 10 दिवसांनी जायचंय. कायम दुःखाचा डोंगर माथ्यावर असतात. पण बांधवांनो, इथं देवानं त्याच्याकडे पान ठेवलं म्हणून आपण सगळे आनंदी आहोत. आणि एकदा आले देवादीच्या मनाना तिथे कोणाचे चालेना. एकदा तुमच्या देहाचं भाडं संपलं की तुम्हाला मला हा देह सोडावाच लागतो. याचा अर्थ काय? आपण इथं भाड्याने आलोय, फक्त या भाड्याला माहिती नाही आपण भाड्यानं आलोय. म्हणून हा भाड्यातही पैसे कमवण्याच्या नादामध्ये हे करीन, आव करीन, ताव करीन, फलाना करीन, पण तो विसरून गेला की मी भाड्यानं आलोय. आणि चालत्या गाडीत भाडं संपलं गेला, चालत्या कीर्तनात भाडं संपलं गेला. विठ्ठल विठ्ठल म्हणता राहिली गाडी, राहिलं पैसे, राहिलं सगळं. काय आलं संग अध्यात्म. हरिभक्त पारायण ताजुद्दीन शेख महाराज विठ्ठलाचा हार गळ्यात पडला आणि विठ्ठल विठ्ठल म्हणायला सुरुवात झाली आणि त्याच गादीवर कोसळले. शेवटचं भाडं याच गादीवर बांधवांना संपलं. कशाचा माणसाला ग झाला? अरे श्रीमंती तुझी नाही, गाडी तुझी नाही, कपडाही तुझा नाही, फक्त तू जगतो कशा करता हेच तुला समजलं नाही. म्हणून भाऊ भाऊ भावाशी वैरी. आजचं प्रवचन जर समजलं तर घरी जाऊन त्या भावाशी 22 वर्षात बोललो नाही ना, त्या भावाला कडकडून मिठी मारा आणि त्या भावाला म्हणा, दादा मला जीवनाचा अर्थ कळाला. माणसाचं जीवन क्षणभंगुर आहे, आपण एकाच आईचे नाळेचे प्रवासी आहोत. दादा मी चुकलो, लहान असताना मी तुला चार चौकात तडातड शिव्या दिल्या, दादा तू माझ्यासाठी काय नाही केलं, तुझी स्वतःची मुलं शिकवायची ठेवली दादा, आणि तू मला वकील केलं दादा, पण वकील झाला मला गची बाधा झाली आणि तुझ्या विरोधात कोर्टात केस केली आणि तुझ्यापेक्षा 2 एकर मी जास्त घेतली.